सुविधा तुम्ही चांगल्या द्या.
साहेब, पण त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे, ते मिस कम्युनिकेशन झालं झालं, पण त्या संदर्भात कसे माझे पोरं पण आता ना ते दुकानामध्ये साहेब कामाला पण कोण येत नाही जाधव साहेब.
हा.
पोरं पोरं कामाला नाही येत नाही, 12-1 पासून पोरंच नाही, घाबरत, सगळंच घाबरतो.
तुमच्या समोर आता
फक्त त्यांना एक कॉन्फिडन्स सांगा फक्त की बाबा की नाही घाबरायची काय गरज नाही काय.
नागरिकांच्या समोर तुम्ही आता फक्त एवढं सांगा की बाबा इथून पुढे जे काय प्रॉब्लेम आहे ते होणार नाही, जनतेला सेवा वेळेवर मिळेल. जे काय बेल्ट असेल, बॅटरी असेल, आपलं वॉरंटी पिरियडमध्ये असेल तर त्यांना ती रिप्लेस करून मिळावी. 25-50 हजार 85 पैसे यायला करायची ताकद नाही गरिबांची. आज इथं हजारो गाड्या पडल्या आणि हात वर केले. तुम्ही पण तिथे गेल्यानंतर मुंबईत सांगा की हे योग्य प्रकार तुमचा झालेला नाही. तुम्ही तिथं मुद्दा मांडा की शुक्ला, तुम्ही या पगार कंपनीचा लाख 1.5 लाख काय पगार घेता, तुमचं कर्तव्य होते ते येऊन दोन शब्द बोलायचे. तुम्ही जनतेला जर वाऱ्यावर सोडणार असला मग आम्ही कोल्हापूरमध्ये खपून घेऊ का?
नाही.
आणि महाराष्ट्र निर्माण सेना जनतेकडनं आम्ही कदापि खपून देणार नाही आणि ओला कंपनीला पण बदनाम करायची आमची इच्छा नाही.
बरोबर.
आलं लक्षात? तुम्ही सर्व्हिस द्या, विषय झाला, यांच्यासमोर शब्द द्या. आम्ही आंदोलन तात्काळ मागं घेतो, तुमचे सगळी शोरूम उघडा. आज आम्ही सगळ्या पोरांनी सांगतो इथं की सगळे शोरूमच्या इथे कुणी जाऊ नका, शोरूम उघडून द्या. काय रणजित कुठे गेला? रणजित समोर सांगतोय, लक्षात ठेवा. फक्त एवढंच की महाराष्ट्र निर्माण सेनेवर दबाव कोणाचा आणायचा बघायचा नाही. आम्ही क्लिअर मीडियाच्या समोर तुमचा चहाही पिलेला नाही आम्ही आणि पिणार सुद्धा नाही. प्रामाणिकपणे आम्ही जनतेची सेवा करणार आणि जनतेबरोबर राहणार. वास्तविक तुम्ही जर जनतेला सगळी सहकार्य केला, आमच्याकडे तुम्हाला चहा नाही, कोल्हापुरी जेवण द्यायचं आमची इच्छा आहे. तुम्ही आता सांगा पब्लिकला आणि मीडियाच्या समोर की बाबा आमची सेवा सुविधा चांगल्या मिळतील झाली.